तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉक्टर एस जयशंकर तीन देशांच्या दौऱ्यावर रवाना. सौदी अरेबियात रियाद इथं जीसीसीच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीला उपस्थित राहणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून दोन दिवसांच्या MUMBAI दौऱ्यावर. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराला वेग. MUMBAI त केंद्रीय वस्तू आणि सेवा कर अधीक्षकासह तीन जणांना लाचखोरी प्रकरणी अटक. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेचा आज समारोप. पदक तालिकेत भारत सोळाव्या स्थानावर. परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉक्टर एस जयशंकर आज तीन देशांच्या दौऱ्यासाठी रवाना झाले. या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते आज दोन दिवसांच्या सौदी अरेबियाच्या भेटीसाठी रियाधला पोचले. या भेटीत ते रियाध इथं होत असलेल्या पहिल्या भारत आखात सहकार्य संघटनेच्या अर्थात जीसीसीच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. पश्चिम आशियातले सहा देश या संघटनेचे सदस्य आहेत. याशिवाय या दोन दिवसांच्या भेटीत ते जीसीसीच्या सदस्य देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत द्विपक्षीय बैठका घेण्याचीही शक्यता आहे. आखाती देशांमध्ये जवळपास एकोणनव्वद लाख एवढ्या मोठ्या संख्येनं भारतीय समुदाय स्थलांतरित झाला असल्यानं जीसीसी हा भारताचा प्रमुख व्यापारी भागीदार आहे. त्यामुळं भारत आणि आखाती देश यांच्यात विविध क्षेत्रांमध्ये असलेल्या सहकार्याचा आढावा घेण्यासाठी आणि ते अधिक बळकट करण्यासाठी जीसीसीची परिषद ही चांगली संधी असेल, असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय. येत्या मंगळवारी ते आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात दोन दिवसांच्या जर्मनी भेटीसाठी रवाना होतील. जर्मनीचा दौरा आटपून बारा सप्टेंबरला ते स्वित्झर्लंड भेटीसाठी रवाना होतील. स्वित्झर्लंडमध्ये ते जिनिव्हा इथं स्वित्झर्लंडचे परराष्ट्रमंत्री तसंच भारताचा सक्रिय सहभाग असलेल्या आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख आणि प्रतिनिधींची भेट घेतील. संयुक्त अरब अमिरातीचे युवराज Sheikh Khaled bin Mohammed bin Zayed Al Nahyan आजपासून भारताच्या अधिकृत दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या दौऱ्यात ते नवी दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. संयुक्त अरब अमिरातीचे भारताशी असलेले घनिष्ठ संबंध आणखी बळकट करणं हा त्यांच्या दौऱ्याचा मुख्य उद्देश आहे. युएईचे मंत्री, वरिष्ठ अधिकारी, उद्योजक तसंच आर्थिक भागीदारीचं उच्चस्तरीय शिष्टमंडळही या दौऱ्यात शेख खालेद यांच्यासोबत असणार आहे. या दौऱ्यात भारतातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नियोजित भेटीगाठींमध्ये ते महत्त्वाच्या आर्थिक क्षेत्रात सहकार्य बळकट करण्यावर चर्चा करणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून दोन दिवसांच्या MUMBAI दौऱ्यावर येत आहेत. आज संध्याकाळी साडेपाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांचं आगमन होईल. त्यानंतर संध्याकाळी साडेसात वाजता MUMBAI समाचारच्या द्विशताब्दीनिमित्त तयार केलेल्या लघुपटाचं ते अनावरण करतील. अठराशे बावीसमध्ये MUMBAI त सुरू झालेलं हे गुजराती वर्तमानपत्र आशियातल्या सर्वात जुन्या वर्तमानपत्रांपैकी एक आहे. गृहमंत्री शहा उद्या दिवसभर MUMBAI तल्या विविध भागातल्या गणेश मंडळांना भेट देणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी तसंच त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन ते गणपतीचं दर्शन घेतील. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला आणि त्यानंतर वांद्रे पश्चिमेतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळालाही शहा भेट देणार आहेत.
गणेशोत्सवाचा आजचा दुसरा दिवस असून दीड दिवसांच्या गणपतीचं विसर्जन आज होणार आहे. ठिकठिकाणी गणेश विसर्जनासाठी महानगरपालिका आणि इतर स्थानिक प्रशासनानं चोख व्यवस्था केली. MUMBAI महानगरपालिकेनं केलेल्या नियोजनाविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधींकडून.
दीड दिवसाच्या गणेश मूर्तींचं विसर्जन आज होणार आहे. या पार्श्वभूमीवर बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सुमारे बारा हजार अधिकारी कर्मचारी, एकाहत्तर नियंत्रण कक्ष कार्यरत आहेत. गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी एकोणसत्तर नैसर्गिक स्थळांसह एकंदर दोनशे चार कृत्रिम विसर्जन स्थळांवर व्यवस्था करण्यात आली आहे. या कृत्रिम विसर्जन तलावांची माहिती नागरिकांना क्यू आर कोड स्कॅन करून मिळेल. चौपाटीवर विसर्जनासाठी येणाऱ्या वाहनांसाठी चारशे अठ्ठ्याहत्तर स्टीलच्या प्लेट, छोट्या गणेश मूर्तींसाठी त्रेचाळीस जर्मन तराफे उपलब्ध आहेत. सातशे एकसष्ट जीवरक्षकांसह अठ्ठेचाळीस मोटारबोटी तैनात करण्यात आल्या आहेत. निर्माल्य जमा करण्यासाठी एकशे त्रेसष्ट कलशांसह दोनशे चौऱ्याहत्तर वाहनांचीही सोय करण्यात आली आहे. आरोग्य विभागानं पंचाहत्तर प्रथमोपचार केंद्र आणि सदुसष्ट रुग्णवाहिका सज्ज ठेवल्या आहेत. प्रकाश योजनेसाठी उंच ठिकाणी एक हजारापेक्षा जास्त फ्लडलाईट आणि सत्तावीस सर्चलाईट लावले आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी एकशे सत्तावीस फिरती प्रसाधनगृह उपलब्ध करून दिली आहेत. आकाशवाणी बातम्यांसाठी अंकिता आपटे, MUMBAI.
श्रोतेहो, पुण्यातून सुरू झालेला सार्वजनिक गणेशोत्सव आता आंतरराष्ट्रीय झाला आहे. विविध देशात गणेशोत्सव कशा रीतीनं साजरा होतो हे आपण तिथं राहणाऱ्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. आकाशवाणी MUMBAI वरून रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होणाऱ्या राष्ट्रीय बातम्यांमध्ये दररोज, तेव्हा ऐकायला विसरू नका आंतरराष्ट्रीय गणेशोत्सव आकाशवाणीवर. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात उमेदवारी मागं घेण्याची मुदत संपली असून आता प्रचाराला वेग येतोय. भारतीय जनता पार्टीनं प्रचाराला जोमदार सुरुवात केली. पक्षाचे स्टार प्रचारक संरक्षणमंत्री राजनाथ सिंग आज रामबन आणि बनिहालमध्ये प्रचारसभा घेत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल जम्मूच्या पालोरा भागात सभा घेतली. CONGRESS चे नेते राहुल गांधी यांनीही जम्मू काश्मीरला भेट दिली. या आठवड्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान, नितीन गडकरी, पक्षाध्यक्ष जे पी नड्डा यांच्या प्रचारसभा होणार असल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातच केंद्र सरकार जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा पुन्हा मिळवू शकेल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. जम्मूमध्ये काल भाजपा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर योग्य वेळी जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा बहाल केला जाईल असं आपण स्वतः संसदेत ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये आश्वासन दिलं होतं असं ते म्हणाले. कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक होत असल्यानं ती ऐतिहासिक असल्याचंही ते म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागानं MUMBAI तल्या केंद्रीय वस्तू आणि सेवा कर अधीक्षक आणि त्याच्या साथीदारांसह तीन जणांना वीस लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. MUMBAI तल्या सांताक्रूझ इथल्या केंद्रीय वस्तू आणि सेवा कर कार्यालयातले अधिकारी आणि अन्य आठ जणांनी अटक टाळण्यासाठी साठ लाख रुपयांच्या लाचेची मागणी केल्याची तक्रार सीबीआयला प्राप्त झाली होती. त्यानंतर सीबीआयनं सापळा रचून कारवाई केली. मागणी केलेल्या लाचेपैकी तीस लाख रुपये हवाल्यानं स्वीकारले असल्याची माहितीही सीबीआयनं दिली आहे. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केल्यावर न्यायालयानं वस्तू आणि सेवा कर अधीक्षक आणि सनदी लेखापाल असलेल्या आरोपींना दहा सप्टेंबरपर्यंत सीबीआय कोठडी तर त्यांच्या साथीदाराला न्यायालयीन कोठडी दिली आहे. आरोपींनी तक्रारदाराला बेकायदेशीरपणे ताब्यात घेऊन अटक करण्याची धमकी दिल्याचं तक्रारदारानं म्हटलंय. आज आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन. व्यक्ती, समुदाय तसंच समाजाच्या दृष्टीनं साक्षरतेच्या महत्त्वाचं स्मरण करून देण्यासाठी दरवर्षी आठ सप्टेंबरला हा दिवस साजरा केला जातो. बहुभाषिक शिक्षणाला प्रोत्साहन आणि परस्पर सामंजस्य तसंच शांततेसाठी साक्षरता ही यंदाच्या साक्षरता दिनाची संकल्पना आहे. या निमित्तानं केंद्रीय शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाच्या वतीनं काल स्पेक्ट्रम ऑफ लिटरसी ही आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित केली गेली होती. समकालीन जगातील साक्षरतेशी संबंधित विविध पैलूंवरच्या संशोधनाला व्यासपीठ उपलब्ध करून देणं तसंच यानिमित्तानं होणाऱ्या चर्चांमध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांना सहभागी करून घेणं हा या परिषदेचा उद्देश होता. बांगलादेशाचं आमार शोनार बांगला हे राष्ट्रगीत बदलण्यात येणार नाही असं बांगलादेशाच्या हंगामी सरकारनं स्पष्ट केलं आहे. मागच्या काही दिवसांपासून राष्ट्रगीत बदलण्याची मागणी देशातल्या कट्टरतावादी संघटनांकडून केली जाते. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रगीत बदलणार नसल्याचं स्पष्ट करत सरकारनं सुरू झालेल्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. बांगलादेश जमाते इस्लामीचे माजी अमीर गुलाम आझम यांचे पुत्र अब्दुल्लाही अमान आझमी यांनी राष्ट्रीय गीत बदलण्याची मागणी केली होती. या राष्ट्रगीतात बंगालच्या पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही भागांना एकत्र करण्याबद्दल विचार आहेत, त्यामुळे स्वतंत्र बांगलादेशासाठी हे राष्ट्रगीत योग्य नाही असा आक्षेप त्यांनी घेतला आहे. दरम्यान मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालचं हंगामी सरकार सर्वांच्या सहकार्यानं बांगलादेशाचं निर्माण करू इच्छित असल्याचं सरकारच्या धार्मिक बाबींविषयीचे सल्लागार अबुल फैज मोहम्मद खलीद यांनी सांगितलं आहे. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत एकूण एकोणतीस पदकांची कमाई करून भारतानं पदकतालिकेत सोळावं स्थान पटकावलंय. भारतीय खेळाडूंनी सात सुवर्ण, नऊ रौप्य आणि तेरा कांस्य पदकं मिळवून स्पर्धेच्या इतिहासात भारताच्या सर्वोत्तम कामगिरीची नोंद केली. पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत नवदीप सिंगनं काल सुवर्णपदक मिळवलं. इराणच्या खेळाडूनं प्रथम क्रमांक पटकावला होता, मात्र अयोग्य वर्तनासाठी त्याला अपात्र ठरवण्यात आल्यानं नवदीपला सुवर्णपदाचा मान मिळाला. धावपटू सिमरन शर्मानं महिलांच्या दोनशे मीटर ट्रॅक स्पर्धेत कांस्यपदक जिंकलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पदकविजेत्या खेळाडूंचं अभिनंदन केलं आहे.
झिम्बाब्वे आणि झांबिया आणि मालवी या आफ्रिकेतल्या दुष्काळग्रस्त देशांना भारतानं अन्नधान्य पाठवलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर तीन देशांच्या दौऱ्यावर रवाना. सौदी अरेबियात रियाद इथं जी सी सीच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीला उपस्थित राहणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून दोन दिवसांच्या MUMBAI दौऱ्यावर. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराला वेग. MUMBAI त केंद्रीय वस्तू आणि सेवा कर अधीक्षकासह तीन जणांना लाचखोरी प्रकरणी अटक. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेचा आज समारोप. पदक तालिकेत भारत सोळाव्या स्थानावर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.